ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कृष्णा नदी बचाव व प्रदूषणमुक्त करण्याचा संकल्प डॉक्टर मनोज पाटील. कृष्णा नदी प्रदूषणमुक्त करण्याचा संकल्प करून डॉक्टर मनोज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तांबवे ते म्हैसाळ नदी बचाव मोहीम सुरू केली आहे. ती यात्रा अर्जुनवाड येथे आली असता अर्जुनवाडमधील लका किवाटे औद्योगिक वसाहतीमधील पाण्याचे सर्वेक्षण करण्यात आले. नदीपात्रात ड्रेनेज किंवा नाल्यामधून नदीमध्ये दूषित किंवा मैला मिश्रित पाणी जाऊ नये यासाठी नागरिकांमध्येही जनजागृती करण्यात येत आहे. वृक्षारोपणाविषयी अत्यंत महत्त्वाचे मार्गदर्शन नदी बचाव टीमकडून मिळाले. प्रदूषण बाबतीत अर्जुनवाड येथील इन्फॉर फाउंडेशन सामाजिक संस्था यांच्याकडून अधिक माहिती घेण्यात आली.
यावेळी प्राध्यापक ए जी थाटे, राहुल बन्ने, आलम अथणी, रविराज शितोळे, कुणाल मोलुगडे, मालोजीराजे माने, समीर कांबळे, मेघदीप कुतळे, रमेश झांबरे, राकेश खोत, विशाल चौगुले, अक्षय चौगुले, राहुल डोंगरे, कृष्णा थेगन्ना, प्रमोद कोळी, सामाजिक पर्यावरण क्षेत्रातील कार्यकर्ते, ग्रामस्थ आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड.